hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर दुपारचे आता 3 वाजले आणि या व्लॉगला सुरुवात केली आहे. सकाळी ना खूप उशीर झाला कामांना, त्याच्यामुळे आणि शिवांशला सुट्टी आहे, आज शनिवार आहे तर शिवांशला सुट्टी आहे. शिवांश आज घरीच होता, त्याच्यामुळे मला त्याला स्कूलमध्ये वगैरे आणायला जायचं काम नाही पडलं. अद्विक पण उठलेला आहे. आता ना डेली रुटीनला काही वेळेचं बंधन नाही आहे. म्हणजे जसं आता आधी कसं वेळेवरती कामं करायची ठरलेलं होतं, पण आता ना जेव्हापासून अद्विकला चांगलं कळायला लागलं ना तेव्हापासून आता माझं रुटीन बदललं, सगळं बदललं. म्हणजे कामाचा टायमिंगच बदलून गेला. सकाळच्या कामांना दुपार होऊन जाते, दुपारच्या कामांना तिपार होऊन जाते. तर असं रुटीन चाललं आहे सध्या. म्हणजे कामांना वेळ नाही ना वेळेवर कामं नाही असं म्हटलं तरी चालते. तर असो, आता दुपारचे वाजले 3 आणि आतापर्यंत मी घरातले कामं आवरले, 2 कामं केले न अद्विक उठला. तर मग म्हटलं चला आता आपला चहाचा वगैरे टाईम झाला, तर इकडे मी चहासाठी पाणी ठेवलं आहे गॅसवरती, पण त्यामध्ये साखर आणि पत्ती टाकलेली नाही. का रे अदू, तुझ्या नादामध्ये मी विसरून गेली बाळा. अद्विक खूप चिडचिड करतो, त्याला काय त्रास होत आहे माहीत नाही, पण तसं सगळं व्यवस्थित आहे. चिडचिड खूप जास्त करतो, त्याच्यामुळे अजून जास्त आपली पण चिडचिड होते, पण तरीही शांत राहण्याचा प्रयत्न करते की चिडचिड नको बाबा. काल रात्रभर झोपला नाही अद्विक, खूप त्रास दिला रात्रभर, अद्विकने खूप त्रास दिला. चला आता साखरपत्ती टाकले चहामध्ये, चहाला आता उकळी येत आहे. मस्त चहा झाली की गरमागरम चहा प्यायला घेतो. आणि थंडीनं खूप जास्त पडत आहे ना, जानेवारी महिना संपत आला तरी थंडी बघा किती आहे, खूप थंडी पडते. आणि अद्विकला स्वेटर वगैरे घालूनच ठेवते, कॅप नाही घालून ठेवतो कारण त्यांना काढून फेकून देतो. आज ना तुमच्यासोबत परत एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे आमचा बर्थडे. माझा आणि माझ्या मिस्टरांचा बर्थडे एकाच दिवशी असतो. तर तो कुठल्या तारखेला आहे, लवकरच म्हणजे लवकरच आहे. आतापर्यंत मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं. आता चहा घेते मस्त. दिवसभर थंडीच असते घरामध्ये, खरंच खूप थंडी पडत आहे. हे बघा ब्लॅक टी. तर आता चहा वगैरे गाळून झाला, चला चहा पिते. गॅलरीमध्ये आत्ता मी कपडे वाळत टाकले तो धुतलेले. तर वातावरण मस्त आहे आजचं, मोकळं वातावरण आहे, ऊन पण पडले मस्त. चला मग मी चहा पिते, चहा माझा थंड होऊन जाणार, गरम गरम चहा आहे. बसा.
मम्मी तुम्ही म्हणते पाणी आहे का?
हा? तू पाणी पिलास ना? मध्ये मग
म्हणून हिचा आवाज येते. हिचा आवाज येते. मी दिसलं.
घोडा घोडा. शिवांश खेळतोय पाळण्यावरती झुला झुला, आणि मी बाळाला खेळवत आहे पायावरती झुला झुला.
मी पण असंच खेळतो.
चला उठा.
नाही उठत.
उठा उठा, मम्मा चहा पिते. आणि आज ना दळण पण निवडायचं आहे, दळण संपत आलंय. चहा वगैरे पिऊन घेते आणि दळण निवडते ना तेव्हा तुमच्याशी बोलते.
जायचं नाही बाहेर.
आणि
तर आता ना मस्त चहा वगैरे पिऊन झाला. आज मी केसांना तेल लावलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी चिपकू वाटत आहे आणि ह्या पद्धतीने आज केस बांधले मी मागे. म्हटलं जुडा पण राहत नव्हता, कारण हा रबड आहे ना, केस बांधायचा रबड हा ना मोठा झाला, त्याच्यामुळे तो जुड्याला राहत नाही जुडा बांधला की. तर म्हणून मग म्हटलं की वेणी टाकावी नाही, तिला दुमडून घ्यावी. तर वेणी टाकली, दुमडून घेतली. आणि मी जेव्हा माझे लांब केस होते ना तेव्हा मी याच पद्धतीने दुमडून शाळेमध्ये जायचे. हे बघून ते त्या दिवसांची आठवण आली. तर असं चला, तर आता चहा वगैरे पिऊन झाला आणि आता दळण करायचं बाकी आहे. तर दळण आहे थोडंसं घरी, जास्त नाही आहे. हे बघा एवढं दळण आहे, म्हणजे आजचं उद्याचं होऊन जाणार, मग परवासाठी लागणार, मग उद्या दळून आणलं तरी चालेल. ते वरती जी पिशवी आहे त्यामध्ये डाळ आणि ज्वारी आहे जी आईने पाठवली होती गावाकडनं, आणि खालच्या पिशवीमध्ये आहे ना ते किराण्यातले गहू आहे. तर तेच आता मी बाहेर काढते गॅलरीमध्ये आणि घेऊन जाते. आणि यावेळेनं ना ज्वारीचं पीठ पण दळून आणते. मागच्या वेळेनं मी दळून आणलं नाही, तुम्हाला भाकरी खाण्याची खूप इच्छा होते, तर यावेळेनं दळून आणते ज्वारीचं पीठ. तर दोन्ही दळण करून घेते. चला मग इथे हे घेते, इथे ठेव. तर चला आता आलो आम्ही गॅलरीमध्ये दळण निवडायला. ओ अद्विक आहे किचन इथे गॅलरीमध्ये. बघा आता तो का कुठे जाते तर माहीत नाही. कुठे चालला, कुठे कुठे चालला? आप आप म्हणते, आप हे घे हे घे हे घे. तर चला मग आता ना दळण निवडते. शिवांश आहे मदतीला, त्यांनी त्याच्यासाठी हे बघा डिश आणली निवडायला. ते बाजूला, ते बाजूला, थांब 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 रे बाळा. तर चला आता शिवांश मला मदत करते दळण निवडायला, तो घेऊन बसलाय डिश. तर आता आम्ही ना पटापटा दळण निवडून घेतो. अदू अदू थांब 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 थांब. मुलांच्या याच्यात ना एक म्हणते मी निवडतो, एक म्हणते मी निवडतो.
अरे हे बघ.
हो बाऊ आहेत. काही खडे वगैरे नाही जास्त, फक्त चेक करून घ्यायचे. ते सोनकिडे होते थोडे थोडे, ते आता चाळणीतून पडले खाली. फक्त ना आता खडे वगैरे चेक करायचे आहे, आहे का खडे वगैरे नाही. दुकानचे गहू आहे, फिल्टर केलेलेच असतात, त्याच्यामुळे खडे वगैरे नसते. पण ठेवल्या ठिकाणी ना सोनकिडे लागत असतात, तर मग सोनकिडे तेवढे बघावे लागणार. शिवांश मस्त गहू निवडू लागतो मला. आणि असे कामं करायला शिवांशला आवडते. कपड्यांच्या घड्या, भाज्या निवडायला मदत, किंवा मग घरातली मी साफसफाई करते तेव्हा, परत ही निवड नावड करताना ते मला मदत करतो तो. खूप चांगल्या पद्धतीने. अरे नको रे अधू, पडशील तिथं. चला मग आता मी आणि शिवांश आम्ही दळण निवडतो आणि सोबत अद्विक पण आहे दळण निवडू लागायला अशा पद्धतीने. तर आम्ही दळण निवडून घेतो, त्यानंतर बोलतो तुमच्याशी. चल अदू शांत बस.
मम्मी मम्मी
नाही हो, टाक खाली. अरे नको रे बाबा, थांब रे थांब रे.
मम्मी बघ येत आहे.
इथंच नाही निवडावं लागणार.
तर आता ना दळण वगैरे निवडून झालं आणि बाळाला ना झोपवून दिलं आहे. पूर्ण दळण निवडून होईपर्यंत बाळ झोपलेलं नाही, खूप त्रास दिला दळण निवडताना. आणि मग दळण निवडून झाल्यानंतर तो झोपला इथे. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि अजून घरातलं काहीच आवरलेलं नाही आहे. तर इथे बघा जे दळण निवडून ठेवलं ना त्या हे पिशवीमध्ये हे. तर चला आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत, घरातले काहीच कामं आवरले नाही मी. तर आता झाडू वगैरे मारायचा बाकी आहे, थोडेसे भांडे वगैरे पडलेत ते पण घासून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. झाडू वगैरे झालाय घराला मारून आणि शिवांश बसलाय कार्टून बघत. तर आता बाळ झोपलाय तोपर्यंत ना इकडची आता किचनमधली आवरावर करून घेते मी. आणि भांडी पडल्या त्या बेसिंगमध्ये थोडीशी, ती भांडी घासून घेते, जाळीमधली भांडी लावून देते मांडणीमध्ये. चला छोटे साहेब अद्विक साहेब उठले, <laughs> अजून झोपेतून नीट उठले नाही वाटते. आणि ते बघा इकडे शिवांश पाटील बसले पाळण्यावरती. अरे ह्या मुलांचं काय करायचं, एक उठतं एक बसतं, एक उठतं एक बसतं <laughs> आणि एक रडतं, काही खरं नाही माझं. आणि आता चहा पण झाले, चहा घेते पटकन. अदू स्वयंपाक करायचा बाळा, लवकरच उठला तू. दोन कामं आवरले फक्त मम्मीनं, झाडू मारला आणि भांडी घासली. मिस्टर आलेत ऑफिसमधून आणि अद्विकनं ना अजिबात मला काहीच करू दिलं नाही संध्याकाळी कामं झाल्यानंतर. तर मिस्टरांची वाट बघत बसले, तरी म्हटलं की त्यांची वाट बघत बसू नये, चपात्या वगैरे करून घ्यायच्या. तर मग चपात्या करून घेतल्या मी, आत्ता आत्ता चपात्या केल्या यायच्या आधी. आणि नंतर लगेच ते आल्याबरोबर पालक धुवून घेतली निवडून आणि आता कट करून घेते. पालकची डाळ भाजी करते आत्ताच्या स्वयंपाकामध्ये. तर चला पटापट तांदूळ आणि डाळ धुवून मी पातेल्यांमध्ये ठेवून दिले आहे. आता फक्त कुकरमध्ये पालक चिरून डाळीमध्ये टाकली की कुकरमध्ये लावून द्यायचं आहे ते. तर चला आता पटापट पालक चिरून घेते आणि कुकर लावून देते. थोडीशी पालक जास्त झाली, वरती आली, पण काही होत नाही, थोडी वाफ धरली की मग चिमल्यानंतर ती खाली जाते. चला तर आता कुकर लावून दिले आणि चपात्या पण झाल्या, भाजीची तयारी करते मी. तर आता ना कुकर तर लावून दिलं होतं, तर कुकर आता होत आहे आणि इकडे भाजीची सगळी तयारी करून ठेवली आहे. वेळ आहे आता भाजी फोडणी द्यायला, तर म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की आता नेमका आमचा वाढदिवस आहे कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला आहे. तर चला आजची तारीख आहे 20 आणि थोडंसं आधीच तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे होतं पण वेळच नाही मिळाला, कारण तर मकर संक्रांत वगैरे होती आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. आणि जो आज म्हणजे शनिवारी जो ब्लॉग आला ना तोच ब्लॉग मी बुधवारी शूट केला होता, पण बुधवारी शूट केला नंतर मला व्हिडिओ एडिट करायला भेटलाच नाही तो, तर मग गुरुवारी आला नाही आणि मग शुक्रवारी गुरुवारचा व्हिडिओ एडिट करून शुक्रवारी सोडला. त्याच्यामुळे मग मला जो बुधवारी व्हिडिओ मी शूट केला होता तो मला शनिवारी अपलोड करावा लागला. तर मग आज आहे शनिवार आणि आज हा ब्लॉग बनवत आहे. तर आजची तारीख आहे 20 आणि आमचा वाढदिवस आहे 21 जानेवारीला. माझा आणि माझ्या मिस्टरांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो. तर म्हणजे आतापर्यंत म्हणजे दरवर्षाला आम्ही सेलिब्रेट केलं असं नाही, कधी केलं कधी नाही केलं. पण आता तुम्ही आमची फॅमिली आहात तर मग तुमच्यासोबत सेलिब्रेट केलंच पाहिजे. तर मग म्हटलं की चला आता तुमच्यासोबत यंदाचा वाढदिवस सेलिब्रेट करावा. आमचा वाढदिवस 21 जानेवारी 2024ला आहे आणि वार येतो रविवार, रविवारी. तर बघू आता कसा होते साजरा करणं. तर माझा आणि माझ्या मिस्टरांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो, 21 जानेवारी. तारीख सेम आहे पण वर्ष वेगवेगळं आहे. माझ्या मिस्टरांमध्ये आणि माझ्यामध्ये 2 वर्षाचा फरक आहे. तर आता इथून पुढचा ब्लॉग येईल तो वाढदिवसाचाच येईल. तर चला, कुकर झालेला आहे, थंड व्हायचं आहे म्हणून त्यातली डाळ वगैरे काढली नाही. आता भाजी फोडणी देते, डाळ काढलीच नाही अजूनही.
मी माझी बोलत.
चला तर आता भाजी फोडणी देऊन देते. डाळ पालक आहे ते फोडणी देऊन झाले आणि बाळासाठी सुद्धा साधी डाळ तयार करून घेतले आणि जेवणाची पण तयारी मी जवळजवळ करूनच घेतली. तर चला आता वरणाला उकळी आली की मग आता आम्ही जेवण करायला बसतो आणि जेवण वगैरे केल्यानंतर बोलते तुमच्याशी. आता जेवण वगैरे करून झालं, आवरून पण झालं. हा ब्लॉग ना इथं सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.